अ, निश्चितच सर्व मतदार राजा बंधू भगिनींचं मी मनापासून आभार मानतो. महायुतीतील सर्व घटक पक्षातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांचाही मनापासून आभार मानतो. आणि निश्चितच हा विजय जो आहे तो स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप यांना समर्पित करतो, मतदार राजांना मी समर्पित करतो. आणि हा विकासाचा विजय आहे, हा कुठल्या ढोंगीपणाचा विजय नाही आहे किंवा गट बदलूनचा विजय नाही आहे, हा निष्ठेचा विजय आहे. ज्या पक्षाशी निष्ठा असते त्या पक्ष निष्ठा काय असते हे आज जनतेने या मतदानाच्या रूपाने दाखवून दिलेलं आहे. हो, दोनशे टक्के. पवार साहेबांचा रोड शो आणि सभा झाली म्हणून तरी ते लाखभरापर्यंत पोहोचले. पवार साहेब आले नसते तर डिपॉझिट पण राहिलं नसतं. अ, निश्चितच पिंपरी चिंचवड शहराचा विकास आणि is of living किंवा लिव्हेबल इंडेक्स कसा या शहराचा वाढवता येईल आणि पिंपरी चिंचवड शहराचं नाव हे भा- भारताच्या नव्हे तर जगाच्या नकाशावर ठळकपणे कसं दिसेल याच्यासाठी मी येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करणार आहे.